मला वाटतं आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी म्हणतोय की मराठा आरक्षणाविषयी बाजूला राहिलेला आहे, ते पूर्णपणे राजकीय झालेले आहेत आणि त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यासारखी किंवा राजकीय नेत्याला लाजवेल अशा प्रकारची एन्काउंटरची भाषा आज त्यांच्या तोंडून येते. याचा अर्थ ते आता पूर्णपणे राजकीय झालेले आहेत. मराठ्यांचे प्रश्न त्यांच्या दृष्टीनं प्राधान्य राहिलेला नाही. त्यांना जी राजकीय पोळी भाजायची होती त्यांना प्लॅटफॉर्म मराठा समाजाचा त्यांनी करून घेतलेला आहे.
कर्जतमध्ये शरद पवार म्हणाले की रोहित पवार हे आता महाराष्ट्राचं नेतृत्व करतील निवडणुकीनंतर.
नाही, महाराष्ट्राचं नेतृत्व करतील याचा अर्थ कर्जत जामखेडमध्ये ते असणार नाहीत. मग कर्जत जामखेडची जनता विचार करेल, हे महाराष्ट्रात काम करायला जाणार, कर्जत जामखेडचं कोणाला कोण बघणार? त्याच्यामुळे कर्जत जामखेडची जनता त्यांना महाराष्ट्रात जाऊनच देणार नाही. त्याच्यामुळे नेतृत्व करायचा प्रश्न येत नाही. ज्याला आमची काळजी नाही, मतदारसंघाकडे बघणार नाही, त्याला महाराष्ट्रात बघायचं असेल तर त्याला निवडूनच कशाला द्या, हे तुम्हाला निवडणुकीत दिसून येईल.
प्रहारचे 10 आमदार निवडून यायला पाहिजे.
जयंत पाटील,
10 आमदार जर निवडून आले तर मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही, बच्चू कडू बोलले.
नाही, मला वाटतं आता रंग तालीम आता सुरू झालेली आहे, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामुळे राजकीय विधानं जो तो आपल्या पक्षाचा, आपल्या उमेदवारांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी अशा टोकाची विधानं करेल. मला वाटतं बच्चू भाऊंनी जरा दमाने घेतलं पाहिजे. अजून जुळवाजुळव सुरू आहे. एवढ्यात मुख्यमंत्र्याचा गणपती करायला पहिलं मला वाटतं बच्चू भाऊंनी जरा गणपती करण्याची माती वगैरे ती जरा मजबूत केली पाहिजे, नाहीतर केवळ बोलघेवडे म्हणून राहाल, मुख्यमंत्रीच तुमचा कधी काय करतील त्याचा पत्ता पण लागणार नाही.
आदित्य ठाकरे,
प्रकाश आंबेडकर म्हणाले की येत्या 8 ते 12 ऑक्टोबर दरम्यान सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्येही भूकंप होणार आहे. काय सुचवायचं त्यांना, काय वाटतं?
आता त्यांना काय सुचवायचा मी काय अंतर्यामी नाही आहे, परंतु या ठिकाणी आता राजकारण आहे. तीन तीन पक्षाची महायुती महाविकास आघाडी आहेत आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडून जाणारी असतात, त्या अनुषंगाने त्यांचं वक्तव्य असू शकतं. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती आमची अत्यंत भक्कम आहे. असे किती भूकंप आले आणि गेले तरी आमचे त्या ठिकाणी एक वीटही हलणार नाही, एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
आदित्य.
महाविकास आघाडीतला कोणी मोठा नेता महायुतीत येणार आहे का, त्यांचं तशी सुचवायचं?
नाही, मला वाटतं हे बघा, आज महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा सुसंवाद दिसत नाही आहे. त्यांची अजूनही त्या ठिकाणी जागा वाटप, नेतृत्व यावरून त्या ठिकाणी मारामारी सुरू आहेत. आणि अशा वेळेला मागची 5 वर्ष देवेंद्रजींनी चांगलं नेतृत्व दिलं, आता पुन्हा एकनाथरावजी शिंदेने 2-2.5 वर्ष चांगलं नेतृत्व दिलं आणि राज्य एका प्रगतीकडे सुरू आहे. गोरगरिबाच्या कल्याणाच्या योजना येत आहेत. तर जर राज्य प्रगतीकडे जात असेल तर शेवटी राजकारण आम्ही विकासासाठी, प्रगतीसाठी करतो, हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन अनेक नेते आमच्याकडे येऊ शकतात. त्यांना आशेचा किरण महायुती हेच वाटतं.
सिनेटच्या 10 जागा आल्यावर आदित्य ठाकरे म्हणतात की महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल. म्हणजे सिनेट निवडणूक केवढी आणि राज्य केवढं, तुम्हाला काय वाटतं, हे अपरिपक्वता आहे?
सिनेटच्या निवडणुकीत 12-13 हजार मतदान होते, 5,000 त्यांना मतदान झालं. आता 5,000त जर अख्ख्या राज्याची सत्ता त्यांना दिवास्वप्न बघत असतील, यावरून त्यांची राजकीय प्रगल्भता आणि परिपक्वता दिसून येते.
2 महिन्यात सत्ता परिवर्तन होईल.
हा मेळावा जो आहे
सत्ता परिवर्तन झाल्यास महाराष्ट्राचं चित्र बदलू असं शरद पवार बोलले.
नाही, पवार साहेब जेव्हा बोलतात त्याचे नेमकं उलटं असतं. ते आता कॉन्फिडन्स देण्यासाठी, आपल्याकडे लोक राहण्यासाठी, टिकण्यासाठी, कारण आता बऱ्याच अंशी लोक महायुतीचं सरकार येणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ओघ लागलाय. लोकांचाही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विश्वास वाढतोय. मग अशा वेळेला लोक आपल्याकडे निवडणुकीत आली पाहिजे, टिकली पाहिजे, म्हणून त्यांनी टाकलेली गुगली आहे पवार स्टाईलने.
सर, रामलला के
हा मेळावा म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर लोकसभा पोटनिवडणूक न लढता विधानसभेच लढतील त्याचा हा सुतोवाच आहे का हा मेळावा मोठा घेणार?
नाही, असं नाही, लोकसभेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे लोकसभा की विधानसभा हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. आता विधानसभेच्या निवडणुका निश्चित झालेल्या आहेत, लोकसभेची पोटनिवडणूक अजून त्या ठिकाणी प्रश्नांकित आहे, तारीख नक्की झाली नाही. जर ती झाली असती तर त्यावर त्या ठिकाणी मी भाष्य
सर,
लाडकी बहीण योजनेवर
केलं असतं.
रामलला स्थापना के दौरान नाच गाना चल रहा था, ऐसा बयान राहुल गांधी ने किया है. ये बार बार राहुल गांधी सनातन धर्म का अपमान क्यों करते हैं?
नहीं, उनको धर्म के बारे में कुछ पड़ी नहीं है, इसलिए जहाँ जहाँ हिंदू दैवत आए, हमारा देव देवतान का विषय आए तो वो टिप्पणी टीका ही करते हैं. तो उनको हिंदुत्व के प्रति और अपने देवताओं के प्रति घृणा ही हर बार रही है.